नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे चॅनलवर स्वागत. श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गरुड पुराण श्रवणाचे नेमके काय फळ आहे, व्यक्तीच्या निधनानंतर गरुड पुराण हे का ऐकले जाते याविषयीची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. जसे की आपल्याला माहीत आहे की आपल्या चॅनलवर गरुड पुराणाचे श्रवण भरपूर वेळा झालेले आहे. तर गरुड पुराणाच्या शेवटच्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की गरुडा, ही जी मी माहिती तुला सांगितली आहे ती मरणाच्या नंतरच्या 10 दिवसात ऐकून सर्व पापातून सुटका होते. हे परलोकातील गतीसाठी करावयाचे कर्म पितरांना मुक्ती देणारे, इच्छेप्रमाणे पुत्र देणारे, तसेच इहलोकात व परलोकात सुख देणारे आहे. जे अशी क्रियाकर्म करत नाहीत ते नराधम नास्तिक असतात. त्यांच्या हाताचा स्पर्श झालेले साधे पाणीसुद्धा दारूसारखे असते, यात शंका नाही. आई व वडील यांच्या निधनानंतर 10 दिवसात जो कोणी हे गरुड पुराण ऐकतो त्याचे आई वडील वगैरे पितर तर मुक्तीला जातातच, शिवाय क्रिया करणाऱ्यांच्या वंशाचा वेल विस्तार वाढत जातो. आणि जो कोणी हे गरुड पुराण ऐकत नाही, गया श्राद्ध करत नाही, ऋषोत्सर्ग करत नाही, त्याचप्रमाणे मासिक आणि वार्षिक श्राद्धविधी करत नाही, त्याला पुत्र तरी का म्हणावे? तो 3 प्रकारच्या ऋणातून म्हणजेच देवऋण, पितृऋण व ऋषीऋण यामधून मुक्ती कसा प्राप्त करेल आणि आई व वडील यांना कसा तारून नेऊ शकेल? पहा श्रोते हो, आई वडिलांना जर मुक्ती द्यायची असेल आणि आपल्याला स्वतःला जर देवऋण, पितृऋण आणि ऋषीऋण यामधून मुक्त व्हायचं असेल तर गरुड पुराण हे आपण अवश्य श्रवण केले पाहिजे. म्हणून हर प्रयत्न करून हे गरुड आख्यान श्रवण करावे. हे पुराण धर्म, अर्थ, काम व मोक्ष असे चारही पुरुषार्थ साधून देऊन मनुष्याच्या दुःखांचा नाश करणारे आहे. हे गरुड पुराण पुण्यदायक तसेच पवित्र असून पापनाश करणारे आहे. जो याला ऐकतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. याकरता हे नेहमी ऐकत जावे. पहा श्रोते, भगवंत सांगत आहेत की गरुड पुराण हे आपण सदैव ऐकत राहावे. ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस देखील आपण ऐकू शकता. हे ऐकल्यामुळे ऐकणारा ब्राह्मण असला तरी त्याची विद्या सिद्ध होते, क्षत्रिय असला तर भूमीचे स्वामित्व मिळते, वैश्य असला तर अपार धन मिळते आणि इतरांची पापे जाऊन तो शुद्ध होतो. हे पुराण संपूर्ण ऐकल्यानंतर वाचणाऱ्या पुराणिकास याआधी सांगितलेली शय्यादानासहित सर्व दाने द्यावीत, नाहीतर ते श्रवण निष्फळ होते. प्रथम पोथीची पूजा करावी, नंतर पुराणिकाची पूजा करावी. त्याला सन्मानपूर्वक वस्त्र, अलंकार, गाय यांचे दान देऊन दक्षिणा द्यावी. अन्न, द्रव्य, अलंकार, जमीन दान देताना कंजूसी करू नये. पुराणिक असेल त्याची भक्तिपूर्वक पूजा केल्यामुळे फार मोठे पुण्य मिळते.
असे पुराणवाचकाचे पूजन केले म्हणजे ते पर्यायाने माझेच पूजन असते, यात शंका नाही. आणि पुराणिक संतुष्ट झाला म्हणजे मीही संतुष्ट होतो, याची निश्चित खात्री बाळगा. तर अशा प्रकारे श्रोते हो, गरुड पुराण का श्रवण केले पाहिजे याची सविस्तर माहिती गरुड पुराणाच्या शेवटच्या अध्यायात आपल्याला मिळते. ती माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट्समध्ये श्री कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः असे लिहू शकता किंवा गोपाल कृष्ण भगवान की जय असे देखील कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.